तर मित्रांनो शुभप्रभात, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज रविवारचा दिवस, 10, 10:30 वाजले आहेत. तर आजचा सुट्टीचा दिवस म्हटल्यावरती सर्व फिरायला येणारे या अलिबाग नागाव बीचवरती सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो आज मी तुम्हाला आता जवळून दाखवतो आहे की आधीच्या व्हिडिओमध्ये मी लांबूनच शूट केलं होतं. तर बघा बोटिंग कशा प्रकारे बोटिंग इथे नागाव बीचवरती आहेत ते. तर सुंदर प्रकारे असे मौज मस्ती या नागाव बीचवरती करायला मिळते. दाखवतो तुम्हाला किती प्रकारच्या बोटिंग इथे आहेत ते. आता हे एक ड्रॅगन बोटिंग गेलेले आहे. अशा पद्धतीच्या आपल्या साध्या प्रकारच्या ज्या बोटी असतात त्या पण बोटी आहेत इकडे, बघू शकता. ही बोट आहे इकडे. अजून या साईडला पण बोट आहे, स्पायडरमॅन. हे बघा हा स्पायडरमॅन आहे ते. दाखवतो तुम्हाला जवळून जाऊन. तर झूम करून थोडा पाटला जाईल, व्हिडिओ पाटल्यामुळे तुम्हाला एकदम क्लिअर दिसणार नाही. जवळ जाऊन दाखवतो, कारण समुद्राचं पाणी किनाऱ्यावर एकदम जवळ आलं आहे. काल खूप लांब होतं पाणी ते. मग छोटी छोटी मुलं या समुद्र किनाऱ्याची मजा घेताना तुम्हाला दिसत आहेत. बघा किती छोटी छोटी मुलं आहेत. पण स्वच्छ आणि सुंदर नागाव बीच या बीचची ओळख आहे. ही स्पायडर बोटिंग आहे इथे. बघा ही स्पायडर बोट. पुढे पण स्पीड बोट आहेत, ते पण तुम्हाला दाखवतो. इकडे बनाना बोट आहे. आज रविवार आहे, सुट्टीचा दिवस आहे, त्यामुळे पर्यटक जास्त प्रमाणात आज मॉर्निंगलाच या समुद्र किनाऱ्याला भेट देणे आहे. तर मित्रांनो ही बघा स्पीड बोट आहे, इथे चालले ती आता आतमध्ये. ही बघा आता स्पीड बोट गेले आतमध्ये समुद्रात. इथे एक साईडला एक पण आहे स्पीड बोट.
समुद्राच्या लाटा एकदम आज तर जोरातच येत आहे समुद्राच्या लाटा. या समुद्राची मजा घेण्यासाठी पर्यटक किती खोलवर गेलेत बघा. जेवढं आतमध्ये जाल ना तेवढं पाणी जास्त उंच नाही, तुम्हाला लांबून वाटतं असं खोल आहे, पण अजून पुढे गेलं ते खूप गेलं तर खोल आहे. पण जेवढं तुम्ही आतमध्ये जाल ना 2.5 ते 3 फुटापर्यंत पाणी होतं. एखादी लाट जर मोठी आली तर आपल्या खांद्यापर्यंत डोक्यापर्यंत पाणी जातं, पण ती एकदा लाट आपल्या इथून निघून गेली का परत 2.5 ते 3 फुटापर्यंत तुम्ही उंचीचं पाणी असतं या समुद्र किनाऱ्यावर. बघा किती आतमध्ये गेलेत ते, एवढ्या आतमध्ये गेलेत की हा समुद्र किनारा कुठे आहे बघा. समुद्राचं पाणी ह्या साईडला इथे एंड होतं, ह्या इथून बघा पर्यटक किती आतमध्ये येते. हे बघा इथपर्यंत आतमध्ये गेले, त्याच्या पाठीमागे पण आहेत बघा ते त्या साईडला बघा किती लांब आहे ते. आलेत आमचे राहुल मामा गाराटले आहेत आता, ते आलेत आंघोळ करून समुद्रात. हे बघा गाराटले आहेत कसे, थंडी लागते पाण्यातून बाहेर आलं ना का थंडी वाजते. बोट बघतायत कशा प्रकारे बोट आहे, कशी बनवली आहेत, कशी माणसं बघा फायबरच्या एका लाकडे आहेत ते चेक करतायत. बघा आमचे मित्र गेलेत आतमध्ये पोहायला. झूम करून बघा दिसतात का, जरा झूम करतोय त्यांना, झूम करून एवढं दिसणार नाही क्लिअर, कारण खूप लांब आहेत ना ते, त्याच्यामुळे ते एवढे लांबचं काही दिसणार नाही झूम केल्यावर. बाकीचे बसलेत किनाऱ्यावरती, त्यांना पण तुम्हाला दाखवतो या व्हिडिओत.
तर तुम्हाला घोड्यांवरती सुद्धा रेड करायची असेल तर इकडे आहे घोडेसवारी. वेगवेगळ्या प्रकारच्या सुद्धा मोटरसायकल इकडे आहेत, बघा शकता. तुम्हाला पॅराशूटमध्ये बसायचं असेल तरीसुद्धा या किनाऱ्यावरती तुम्हाला पॅराशूटमध्ये बसण्याची संधी इथे मिळू शकते. ते पॅराशूटच्या समुद्राच्या मध्यभागावरती आहे. इथून ते लोक बोटीने घेऊन जातात आणि तिकडे गेल्याच्या नंतर त्यांची पॅराशूटची जी बोट आहे त्या बोटीत इकडची माणसं तिकडे ट्रान्सफर करून ज्यांना पॅराशूटमध्ये बसायचं असतं ते तिथे जाऊन बसू शकतात. आता अजून तरी पॅराशूट आलं नाही, कालच्या व्हिडिओमध्ये होता संध्याकाळी जो आम्ही शूट केलं त्याच्यामध्ये. माझे मित्रमंडळी पण आतमध्ये पोहायला गेलेत, बघूया शोधूया त्यांना कुठे आहेत, बघूया आपल्या कॅमेऱ्यात शूट होतं काय, त्यांना किती आतमध्ये गेले त्या अगोदर बघूया, म्हणजे तिथपर्यंत आपल्याला जाता आलं पाहिजे तर ते दिसणार आहेत. अशा नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या कोकणातील चाकरमानी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ. Bye bye.